नमस्कार. सीमाने इरावतीला चांगलं झापलेलं असतं. शेवटी अक्षयने मालविकाशी साखरपुडा करण्यास नकार दिलेला असतो. त्यामुळे मालविका खूपच रडकुंडीला आलेली असते. मालविका इरावतीच्या अंगावर धावत जात बोलते, मॅडम तुम्ही तर मला सांगितलं होतं की काहीही झालं तरी यांचं लग्न माझ्याशी लावाल म्हणून, पण तुम्ही मात्र आता काहीच बोलत नाही आहात. तेव्हा सीमा उलट्या हाताची सनसनीत कानाखाली मालविकाच्या लगावते आणि तिला बोलते, लाज नाही वाटत दुसऱ्यांच्या संसारात लुडबुड करायला? अगं तू काय वागतेस काय नाही या गोष्टींचा तरी विचार कर. तेव्हा लगेच मालविका बोलते, हे बघा मॅडम, तुम्ही खूप चुकीचं वागताय. तुम्ही जे काही वागताय ना ते योग्य वागत नाही आहात. मॅडम, तुमच्या या वागण्याचा अर्थ तरी काय लावायचा? त्यावेळेला लगेच मोठ्यानी मालविका बोलते, तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? आणि ती सीमाचा हात जोरात मुरगळते. तेव्हा मात्र अक्षय तिथे येऊन चांगली सटासट कानाखाली मालविकाच्या लगावतो आणि मालविकाला बोलतो, हिंमत कशी झाली माझ्या आईचा हात धरायची? कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा मात्र मालविका खूपच चिडलेली असते. मालविका म्हणते, तुम्ही आज यांच्यासाठी माझ्यावरती हात उचललात, तुम्हाला कळतंय तुम्ही काय करताय ते? त्यावेळेला अक्षय बोलतो, मला समजतंय मी काय करतोय ते, पण तुला कळतंय का तुझं वागणं किती चुकीचं आहे ते? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय सर्वांना. तेव्हा लगेच मालविका बोलते, आणि मला त्रास होत नाही? मला किती त्रास होतोय याचा विचारच केला नाहीत का तुम्ही? जरा त्या गोष्टीचा सुद्धा विचार करा. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. मालविका मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, एक तर तुम्ही माझ्याशी आत्ताच्या आत्ता लग्न करायचं, नाहीतर मी तुमच्या विरोधात पोलीस कंप्लेंट करेन. तेव्हा अक्षय मालविकाच्या झिंजा उपटत तिला फरफटत घराबाहेर काढतो आणि म्हणतो, जा, मी नाही तुला घाबरत हा, तुला जे करायचंय ते कर, पण यापुढे मला तुझ्याशी बोलायचं नाही आहे आणि आत्या ही बाई मला या घरातच नको. तेव्हा लगेच इरावती म्हणते, अक्षय अक्षय अरे शांत हो, अक्षय अरे तिच्या मनाची मनस्थिती तरी समजून घे ना. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, तिच्या मनाची मनस्थिती मी का समजून घेऊ? आणि तसंही आत्या मला या बाईशी कोणता संबंध ठेवायचा नाही, ही माझ्या घरासाठी योग्य नाही आहे हे मला कळून चुकलंय, त्यामुळे प्लीज आत्या तू समजून घेतलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच मालविका बोलते, झालं समाधान तुझं, झालं? तुला हेच पाहिजे होतं ना? रमा बोल ना आता. त्यावेळेला रमा म्हणते, गप्प बस, तू काय वागतेस ते तुझं तुला कळत नाही आणि तू मला बोलतेस.
अगं तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस असं नाही का वाटत तुला? तुला जर का यांच्याशी लग्न करायचं आहे तर यांचं यांच्या घरातल्या माणसांवरती किती प्रेम आहे हे तर तू ओळखायला पाहिजेच होतंस ना, पण ते मात्र तू ओळखलं नाहीस आणि तू माझ्यावरती आवाज चढवतेस. तेव्हा लगेच मालविका बोलते, रमा गप्प बसा, उगाच जास्त नाटकं करू नकोस आणि तुझ्या या नाटकांचा आता त्रास व्हायला लागलाय. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. त्यावेळेला लगेच मालविका मोठ्याने बोलते, पुरे आता, तुम्हाला मी या घरातच नको आहे ना, मला सुद्धा तुमच्यासोबत नाही राहायचं, मला सुद्धा कायमचं तुमच्यापासून लांब जायचं आहे, कारण तुम्ही माझ्याशी लग्न करण्याच्या लायकीचेच नाही आहात. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो का, तुला आता कळालं? बापरे, खरं सांगायचं तर बरंच झालं तुला आता कळालं ते, नाहीतर सगळं काही हातातून गेल्यासारखंच झालं असतं ना. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, विषय समाप्त करा, कारण मला आता कळून चुकलंय की तुम्ही काय वागताय ते. तेव्हा लगेच इरावती बोलते, मालविका अगं तू तरी शांत हो, तू का अशी वागतेस? मालविका तुझं वागणं योग्य नाही आहे, तुला कळत नाही का? तेव्हा लगेच मालविका बोलते, पुरे झाला, माझं वागणं किती योग्य आणि किती चुकीचं हे तुम्ही मला सांगायची गरज नाही आणि मला आता या विषयावर तर वाद घालायचाच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला मालविका खूपच चिडलेली असते, मालविकाला खूपच राग आलेला असतो. मालविका मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यातच जमा आहे, मला इथे नाही थांबायचं. आणि मालविका ताड ताड तिथून निघून जाते. तेव्हा अक्षय बोलतो, झालं समाधान? झालं का समाधान सर्वांचं? आणि तसंही आत्या मला या मुलीशी लग्न करायचंच नव्हतं. तेव्हा लगेच इरावती बोलते, मग तसं सांग ना अक्षय, हे सर्व करायची काय गरज होती अक्षय तुला? अक्षय तुला जर का लग्न करायचंच नव्हतं तर तू स्पष्टपणे सांगितलं पाहिजे होतंस, पण तुला मात्र ते सांगताच आलं नाही. अक्षय तू असं का करतोस? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल आणि मला हा विषय वाढवायचाच नाही. त्यावेळेला इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला हा विषय ताणायचाच नाही. अक्षय तू जे काही केलंयस ना ते स्वतःच्या प्रेमासाठी, फक्त आणि फक्त या रमा खातर केलंयस. अजून सुद्धा या रमातून तू बाहेर नाही पडलास. तेव्हा अक्षय बोलतो, तुला जे समजायचंय ते समज, मला काही एक फरक पडत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, तुम्ही सर्वजण माझ्या मनातून उतरलाय. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग येतो आणि अक्षय बोलतो, आत्या एवढं सगळं तुझ्या समोर घडलं तरीसुद्धा तुला असंच वाटतंय का?
आत्या अगं स्वतःच्या मनाला विचार, काय चुकीचं वागलोय आम्ही? आम्ही तर काहीच चुकीचं वागलेलो नाही, पण तुला मात्र ते कळतच नाहीये. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय बरं झालं या बाईवरती तू विश्वास ठेवायला नाहीस. खरं सांगायचं तर या बाईवरती माझा विश्वासच नाहीये. या बाईला तर मला चांगलाच धडा शिकवायचा आहे. त्याच वेळेला लगेच इरावती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मालविका बोलते, आता आता मी या घरातून बाहेर पडले ना, परत या इरावतीचा मला फोन येईल, पण काही झालं तरी या इरावतीला मला आता धडा शिकवायचाच आहे. तर इकडे रमा इरावतीला बोलते, बघितलंस का इरावती, करायला गेलीस एक, माझ्या अक्षयच्या आयुष्यात तू त्या मालविकाला आणायला निघालीस, पण शेवटी काय झालं, तूच तोंडावर पडलीस ना. अगं तुला हेच सांगण्याचा तर मी प्रयत्न करतेय, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. आत्ताच्या आत्ता तू कायमची इथून निघून जा. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, आत्या खरं सांगू का, तू जा इथून निघून, कारण उगाचच तुझा माझ्यावरती राग आणि तू बडबड करणार, मला नाही सहन होत. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे काय बोलतोयस तू? अक्षय अरे तू हिच्यासाठी मला हकलवायला निघालास? अक्षय अरे जरा तरी माझा विचार कर. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला कोणाचाच विचार करायचा नाही, मला सगळं काही समजून चुकलंय. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि हे सर्व इथल्या इथे थांबलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयने जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.